नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. लवकरच येत आहे दिवाळी आणि सगळ्यांची दिवाळीची तयारी चालू आहे. तर बघा, लक्ष्मीपूजन जे आहे 20 तारखेला आहे की 21 ऑक्टोंबरला आहे, शुभ मुहूर्त कधी आहे, काय आहे, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. लक्ष्मीपूजन समृद्धी, धन संपत्ती व यश यासाठी लक्ष्मीपूजन केलं जातं. देवी लक्ष्मी ही धन आणि समृद्धीची देवता म्हटले गेले आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन केल्याने घरात, व्यवसायात, दुकानामध्ये व आपण जी गाडी चालवतो आहोत त्यामध्ये भरभराट होते. या पूजेने घरात सकारात्मक लहरी, शांती, समाधान, अडथळे दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळते. आर्थिक समस्या दूर होतात, जीवनात संतुलन टिकून राहते. दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन करणे हा एक महत्त्वाचा हिंदू धार्मिक विधी आहे. सर्व घरामध्ये कुटुंब एकत्र राहून आरती करतात. या दिवशी 10 दिवस अगोदर घरातील जाळे, तुटलेल्या वस्तू हे काढले जातात. दिवाळी हा हिंदू धर्मात अधिक मोठा सण म्हणून ओळखला जातो. 5 दिवसांची ही दिवाळी प्रत्येकाच्या घरी सुख संपत्ती आणणारी असते. यावर्षी धनतेरसला आणि अनेक शुभ योग निर्माण होणार आहेत. या दिवशी ब्रह्मयोग, उत्तर फाल्गुनी योग, पूर्व फाल्गुनी नक्षत्र, बुधादित्य आणि कलात्मक योग निर्माण होणार आहेत. धन्वंतरीच्या दिवशी धन्वंतरी या देवांचा जन्म श्रीहरी विष्णूंचा एक अवतार म्हटला गेलेला आहे. या दिवशी गणेश लक्ष्मींच्या मूर्ती व्यतिरिक्त भांडी, झाडू, वाहने अशा वस्तू खरेदी करतात. यासह दिवाळीचा 5 दिवसांचा उत्सव सुरू होतो. धनतेरसनंतर नरक चतुर्दशी, दिवाळी, गोवर्धन पूजा आणि भाऊबीज साजरी केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मींची पूजा केली जाते. तर लक्ष्मीपूजनच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन हे करत असतो. अश्विन अमावस्या लक्ष्मीपूजन केले जाते. लक्ष्मीपूजनाचा काळ म्हणजेच प्रदोष काळ असतो, जो सूर्यास्तानंतरचा काळ म्हटला जातो. तर हा जवळपास 2 तासाचा कालावधी आहे. तर या काळाबद्दल मध्ये अमावस्या असणे आवश्यक असते. यावेळी मध्ये लक्ष्मीपूजन आपण करत असतो. 20 ऑक्टोबर वार सोमवार या दिवशी दुपारी 3:44 अमावस्या तिथे ही सुरू होणार आहे. 21 ऑक्टोबर वार मंगळवार 2025 रोजी रात्री संध्याकाळी 5:54 अमावस्या तिथीची ही समाप्ती होणार आहे. तर अश्विन वद्य अमावस्येला लक्ष्मीपूजन करण्याची योग्य परंपरा आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये आहे. या दिवशी बलीच्या बंदी वासातून महालक्ष्मी लक्ष्मीची सुटका झाली होती, त्याचा आनंदात लक्ष्मीपूजन केले जाते अशी एक आख्यायिका कथा आहे. लक्ष्मीची वास्तव्य आपल्या घरामध्ये नेहमी हसत खेळत राहावे. आपल्या घरून माता लक्ष्मी कधीही न जावावी. लक्ष्मीची वास्तव्य आपल्या घरात नेहमी टिकून राहावे म्हणून त्यांची घराघरात मनाभावातून सजवून घर पूजन केले जाते.
यावर्षी लक्ष्मीपूजनची तिथी कधी आहे, मुहूर्त कधी आहे, कोणत्या वेळेत लक्ष्मीपूजन करायचं आहे, 20 तारखेला करायचं आहे की 21 तारखेला करायचं आहे, असा संभ्रम बरेच जणांच्या मनामध्ये आलेला आहे. यासाठी हा व्हिडिओ जो आहे हा संपूर्ण पहा. म्हणजे पूजा विधी कधी करायची, कशी करायची आहे, अमावस्या कधी आहे, अमावस्याचे वेळ काय आहे, ही संपूर्ण माहिती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये भेटेल. पूजा करावी का जी अमावस्या आलेली आहे, तर ही अमावस्या 20 तारखेला 3:44 नंतर लागते. तर पहा, लक्ष्मीपूजन हे 6 तासानंतर केले जाते. ज्यावेळी मध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते, तिन्ही सांजेला लक्ष्मीपूजन केले जाते. पहा, 21 तारखेला जी अमावस्या आलेली आहे, तर पहा 20 तारखेला जी अमावस्या लागणार आहे तर ती 21 तारखेला 5:54 संपणार आहे. तर पहा, आपल्याला लक्ष्मीपूजन जर 21 तारखेला आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असेल तर संध्याकाळ झाल्यानंतर अमावस्या तिथी ही पूर्णपणे संपलेली असते. यामुळे 20 तारखेला लक्ष्मीपूजन करायचं आहे की 21 तारखेला करायचं आहे हा संभ्रम सर्वांच्या मनामध्ये आहे. म्हणून लक्ष्मीपूजन कोणत्या वेळेत करायचं आहे, कसं करायचं आहे, का करायचं आहे यांची संपूर्ण विधी आणि संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, लक्ष्मीपूजन करण्यासाठी आपण वास्तुशास्त्रामध्ये जास्त भर देतो की कोणत्या वेळेमध्ये तारीख आहे, कोणत्या वेळेमध्ये धर्मशास्त्रानुसार आपल्याला पूजाविधी करायची आहे. पंचांगानुसार बघत असतो किंवा धर्मशास्त्र असेल त्यामध्ये बघत असतो. या वास्तूनुसार, या शास्त्रानुसार, शास्त्र वचनानुसारच आपण योग्य तिथीला शुभमुहूर्तावर पूजा करतो. त्याच फलश्रुती आहे ही डबल पटीने आपल्याला प्राप्ती होते आणि लक्ष्मी मातेचे पूजन केल्याने घरात सुख, शांती, समृद्धी वाढते. तर धर्मशास्त्रामध्ये, वास्तुशास्त्रामध्ये आपण जेव्हा सूर्य उगवल्यानंतर सूर्य आणि जी तिथी पाहिलेली आहे ते तिथीवर ही पूजा केली जाते. हीच पूर्ण तिथी म्हटली गेलेली आहे. ही जी तिथी आहे ती धार्मिक आहे आणि धार्मिक कार्यासाठी लक्ष्मीपूजनसाठी अत्यंत शुभ मानले जाते. तर पहा, या दिवशी दर्श अमावस्या किंवा भगवान अमावस्या आहे ती त्या दिवशी साजरी केली जाते. तर 20 तारखेला उगवता सूर्य जो आहे ही अमावस्यांची तिथी जी आहे ती बघत नाही, कारण अमावस्या ही दुपारनंतरच लागत असते. पण 21 तारखेला उगवता सूर्य हा तिथी बघत असतो. म्हणून आपल्या शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की अमावस्याची तारखेची जी अमावस्या आहे ही अमावस्या पूजन लक्ष्मीपूजन करण्यासाठी अत्यंत शुभ मानले जाते. धर्मशास्त्रामध्ये काही वचन सांगितले गेलेले आहेत की ज्या दिवशी अमावस्या असते त्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते.
कारण.
अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित केली जाते व दुसऱ्या दिवशी 3 ग्रह प्रहारामध्ये प्रहारापेक्षा अधिक अमावस्या लागत असेल आणि अमावस्यापेक्षा प्रतिपदा अधिक असेल, म्हणजे या दिवशी वृद्धी असेल तर दुसऱ्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. म्हणजे ज्या तिथीला अमावस्या असते त्या तिथीलाच लक्ष्मीपूजन करायला हवं.
या वचनानुसार म्हणजे आपल्याला जेव्हा लक्ष्मीपूजन करायचं आहे तर 21 ऑक्टोंबरला 2025 रोजी वार मंगळवार, जर काही सूर्यास्त लवकर होत असेल किंवा नंतर होत असेल तरीसुद्धा सगळ्यांनी 21 ऑक्टोंबर 2025 रोजी मंगळवारच्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. बघा, कालनिर्णय वर सुद्धा लक्ष्मीपूजन यांचं दिवशी सांगितले गेलेलं आहे. तर लक्ष्मीपूजनासाठी मुहूर्त कुठे आहे, कोणता आहे, लक्ष्मीपूजनासाठी शुभ मुहूर्त काय आहे? 21 ऑक्टोंबर 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजून 10 मिनिटांनंतर रात्री 8 वाजता 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत लक्ष्मीपूजन यावेळी आपण करू शकतो. 6 वाजून 10 मिनिटांनंतर रात्री 8 वाजून 40 मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये आपण आपल्या घरी लक्ष्मीपूजन हे करायचं आहे. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी. या देवी सर्वभूतेषु सर्व कार्येषु सर्वदा नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र 5 दिवस 108 वेळा जप नक्की करा. सर्व कार्यात यश हे नक्की मिळेल. मन शांत होईल, नकारात्मकता दोष दूर होऊन प्रत्येक कामात यश मिळेल. दीपावलीच्या सर्वांना खूप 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 साऱ्या शुभेच्छा. सर्वांचं जीवन आनंदमय आणि सुख समृद्धी घरामध्ये प्राप्त होत हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.